गणेशोत्सव जवळ येत असतानाच महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामधल्या येवलामधल्या कापसे फाउंडेशनच्या वतीनं त्यातल्या महिला कारागीर ह्या शेणापासून गोमाय म्हणजे गणपती मूर्ती बनवण्याच्या कामात व्यस्त झाल्या आहेत. या उपक्रमाचा मुख्य उद्देश पर्यावरणपूरक गणपती तयार करणं आणि निसर्ग संवर्धनाला चालना देण्यासोबतच महिलांना रोजगारसुद्धा उपलब्ध होतोय. कापसे फाउंडेशननं हा उपक्रम हाती घेतलाय. महिलांनी शेण, माती आणि कागदाच्या लगद्याचा वापर करून छोट्या आणि मध्यम आकाराच्या गणेश मूर्ती घडवायला सुरुवात केली आहे. शेण आणि इतर नैसर्गिक साहित्याच्या वापरामुळे ह्या मूर्तींचं विघटन कमी कालावधीतच होतं आणि विसर्जनानंतर जलस्रोतांना हानीसुद्धा पोहोचत नाही. या मूर्ती बनवताना कुठल्याही रासायनिक रंगांचा वापर टाळून नैसर्गिक रंग, हळद, गेरू आणि कोळशाच्या भुकटी अशा पर्यावरणास हितकारक घटकांचाच वापर होतोय. गणेशोत्सवाचा आनंद साजरा करतानाच पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारा हा उपक्रम येवल्यामधल्या कापसे फाउंडेशननं हाती घेतलाय.
नमस्कार, मी वंदना बाळकृष्ण कापसे, कापसे फाउंडेशनची संचालक म्हणून कार्यरत आहे आणि मी 3 वर्षापासून गोशाळेचं काम बघत आहे. आमच्याकडे 300 ते 350 गायी आहे. त्या गायींचं शेणापासून आम्ही काय करावं किंवा किती शेणखत करावं यावर थोडंसं आम्ही नियोजन असं केलं की त्यापासून काहीतरी या गोष्टी समाजापर्यंत काहीतरी चांगल्या गोष्टी पोहोचवाव्या. त्यातून आम्हाला एक कल्पना सुचली, की आम्ही त्यापासून गणपती, कुंड्या, दिवे आणि अन्य काही गोष्टीही तयार करतोय. आता 3 महिन्यापासून आम्ही गणपतीची मूर्तींची जी गणपतीच्या मूर्ती बनवतो आहे आणि त्या गणपतीच्या मूर्ती बनवण्यासाठी आम्हाला 40 ते 50 जणांना मी रोजगारही देते की त्यांची रोजीरोटी चालते त्यातून. आणि दुसरी गोष्ट, पर्यावरणाच्या हानीसाठी जे POP आत्तापर्यंत आपण त्याचा उपयोग केला ती हानीच झाली, पण ह्या शेणाच्या गणपतीपासून कोणती हानी होत नाही आणि पर्यावरणाचा समतोल सांभाळला जातो.